मंडळी, राजकारणाचा खेळही बेकार. विषय राजकारणाचा येतो तेव्हा भल्या भल्याची मती गुंग होते. त्यातच महाराष्ट्राचं राजकारण आणि तेही मागील पाच वर्षातलं बघितलं तर लईच का झालाय. आता विषय आहे महाराष्ट्रात येणाऱ्या विधानसभा निवडणुकांचा. तर आजच्या घडीला महाराष्ट्रात महायुतीमधील सर्वात लोकसभेला जास्त नुकसान झालेला पक्ष म्हणजे भाजप. परंतु सर्वात जास्त आमदार आज भाजपचेच आहेत. तेव्हा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीमध्ये भाजप जास्त जागा लढवणार यात काही शंका नाही. परंतु जागा निवडून येणार किती, भाजपच्या समोर असणारी आव्हानं कोणती आणि भाजप ती कशी निपटणार तेच या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर मंडळी, भाजप समोर विधानसभा निवडणुकीच्या आत्ताच्या परिस्थितीत बघितलं तर सर्वात मोठं आव्हान आहे ते म्हणजे मराठा आरक्षण आंदोलन. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी प्रामुख्याने भाजपला लक्ष्य केलेलं आहे. पूर्ण आंदोलनात त्याचा परिणाम म्हणून भाजपला लोकसभेला मराठवाड्यात मोठं नुकसान झालं. परंपरागत भाजपकडे असणाऱ्या बीड, जालना अशा जागा भाजपला गमवाव्या लागल्या. आंदोलनाच्या सुरुवातीपासूनच मनोज जरांगे पाटील हे भाजपला लक्ष्य करत आहेत, परंतु भाजपकडून जरांगेच्या टीकेकडे गांभीर्यानं पाहिलं गेलेलं नव्हतं. परंतु लोकसभा निवडणुकीनंतर भाजप जरांगेच्या टीकेला उत्तर देण्याचा प्रयत्न करत आहे आणि तेही भाजपमधील मराठा नेत्यांकडून ती जबाबदारी पार पाडून घेतली जात आहे. कधी प्रसाद लाड तर कधी प्रवीण दरेकर, नारायण राणे हे नेते ती जबाबदारी पार पाडताना दिसत आहेत. हा भाजपचा प्रयत्न आहे की एक गट्टा मराठा मतं भाजपच्या विरोधात जाऊ नयेत, त्याकरता भाजप मनोज जरांगे यांना निवडणुकीच्या रिंगणात आणण्याचा प्रयत्न करत आहे. जरांगेंनी जर उमेदवार उतरवले आणि एकाच मतदारसंघात दोन किंवा तीन मराठा उमेदवार असतील तर मतविभाजनाचा फायदा महायुतीच्या उमेदवाराला होण्याची दाट शक्यता आहे. म्हणून भाजप मनोज जरांगे यांच्या टीकेला प्रत्युत्तर देताना दिसत आहे. त्याचबरोबर प्रकाश आंबेडकर यांची बदललेली भूमिका. मनोज जरांगे यांना सुरुवातीला आंबेडकर यांनी पूरक अशी भूमिका घेतली, परंतु आता प्रकाश आंबेडकर हे ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण नको यासाठी आरक्षण बचाव यात्रा काढताना दिसत आहे. त्यामुळे दलित मतं मनोज जरांगे यांच्याकडे जाऊ नयेत याचीही भाजप काळजी घेत आहे. एकंदरीत काय तर अशा प्रकारे भाजप त्यांच्या समोरील अडचणींमधून विधानसभा निवडणुकीचा रस्ता साफ करण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु येणाऱ्या काळात निवडणुकीनंतरच आपल्याला कळेल की खरोखर भाजपनं बनवलेली रणनीती परिणाम करणारी होती की नाही. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून तुमचं मत व्यक्त करा.